श्रीशिवलीलामृत अध्याय ३. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा. निजजन हृदय आरामा. चराचर फलांकित द्रुमा. नामा अनामातीत तू. इंदिरा वर भगिनी मनरंजना. षडास्य जनका शफरी ध्वजदहना. ब्रह्मानंदा भाललोचना. भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामन घोरा. तत्पुरुषा ईशाना ईश्वरा. अर्धनारी नटेश्वरा. गिरिजारंगा गिरीशा. गंगाधरा भोगीभूषणा. सर्वव्यापका अंधकमर्दना. परमातीता निरंजना. गुणत्रयविरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवन. द्वितीयाध्यायी कृपा करून अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना. वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिका मुनिजना. सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज. मित्रसह नामे भूभुज. वेदशास्त्र संपन्न सतेज. दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. पूतना वसने करून घातले उर्वीस पालान. प्रताप सूर्य उगवला पूर्ण. शत्रुभगणे मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांधर प्रवेशला विपिन. तो सावजे चौकडून उठली. व्याघ्र वृकरी सवण केसरी. मृगमृगी वणगो वानर वानरी. शशक जंबुकाच्या हरी. संहारीत नृपवर. चातक मयूर बदक. कस्तुरी कुरंग जवादी बिडालक. नकुल राजहंस चक्रवाक. पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस. त्यात एक मारिला राक्षस. महाभयानक तामस. गतप्राण होऊनी पिडियेला. त्याचा बंधू परमदारुण. तो लक्षिता झाला दुरोण. मणिकापट्य कल्पून. म्हणे मोड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वनगरास. असुरे धरिला मानववेष. कृष्णवसन वेष्टित विशेष. नवी स्कंधी घेऊनिया. नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण. अन्नशाका सुवास करीन. देखोन सुरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी. त्यावरी पितृतिथी लक्षुनी. गुरु वसिष्ठ घरा लागुनी. नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्जनंदन. तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकात नरमांस शिजवून. ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी. सकळ ऋषी माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी. मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस. जेथे आहार न मिळे निःशेष. मी ब्राह्मण मज नरमांस. वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने सर्वथा.
बोलावा सूपशास्त्री जाणता. तो तो पळाला क्षण न लागता. गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण. मज शापिले काय कारण. मीही तुज शापीन म्हणोन. उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी. मदयंती नामे पुण्यखाणी. रूपे केवळ लावण्य हरिणी. चातुर्य उपमे जे विशारदा. मदयंती म्हणे राया. दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्ये गुरुसी शापावया. अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी. आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी. बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी. तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपदावरी. जल टाकी मित्रसह. तो जाणूपर्यंत चरण. दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून. कल्माषपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणूनी वृत्तांत. रायासी शाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त. येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिन. वणी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर. विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र. दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आस मास. वणी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस. 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी. दोघे क्रीडती कौतुके वणी. तो तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुणी. भक्षावया सिद्ध झाला. तो त्याची वधू काकुळती येत. अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य. माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी. करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी. सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा. महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा. कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी. निर्दये भक्षिला तेची क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करुण. आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृत्तिका घेऊन घाली वदनी. कोण वणी सावरी तिते. मग तिने शाप दिधला राजा ते. जो अलोट विधी हरिहरा ते. म्हणे मदयंती संग सुरते. प्राण जाईल तेची क्षणी. कोणे ऐके स्त्रीचा संग सोहळा. तुज न घडो रे चांडाळा. ऐसा शाप दोन्ही ते वेळा. केल्या गोळा अस्थिपतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी. इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी. रावस्मरण नगरा येऊनी. वर्तमान सांगे स्त्रियेसी. एरी कपाळ पिटी आक्रोशे करुण. म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून. प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन. न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खदिरांगाराची सेजा आजपासून. झाली तुझ लागी जाणपा.
परम तळमळी राजेंद्र जैसा सापळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडई दीन करी. की नासिकी वेसण घालून महावृषभ करीती दीन. की वनी निरंकुश वारण धरून क्षीण करीती मृग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशवया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथीचे पाहुनी प्रमाण वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन. अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र झाला. तेणे पुढे वंश चालिला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेकांकुशे कामई भावरीत. म्हणे स्त्री सवैधव्य मज मृत्य ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगिल्या विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वणी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दात करकरा खात. रायव्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळ भारे डोलत. पोफळे रातांजन विराजित केळी नारळी खजुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नांगराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती जपा करवीर कोविदार. वडपिंपळ उदुंबर पारिजातक बकुल देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचू मंद कदंबते. ऐसिया वना माझी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिता पुढे उचंबळोनी क्षीराब्धी जैसा पातला. की मरतियाच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी झाला. तैसा तापसिया माजी मुकुटमणी शिष्यमांदी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करुण तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्मषपादा पुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करून नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरिती की समग्र. पशु सेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपले दुस्तर ऋषी प्रती निवेदले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथुनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुर सुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथीची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्झर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान. वसिष्ठ भृगु जामदग्न गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप घसणी होतसे देख. नारद तुंबरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र उभे अखंड देवाचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायकाचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व नायक गायक सुरस तोषविती महेशा ते. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखीत चारीद्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूरगौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित भूकैलास साक्षात माहेर संत साधकाचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडोनिया कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडोनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्षवरुषे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाळ शिव वासर. समुद्रस्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वी केले तेथ अनुष्ठान. ते निर्वाणलिंग दशानने जाण कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्यलिंग पूजनाविन जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्याचे पिष्ट करून लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माथे लागुनी मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊनी. कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुषष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करून सारासार निवडले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामीपुढे. आपले शिर छेदून स्वहस्ते शिरांच्या तंती करुती स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरीत उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर तालसंगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा गीतप्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुख इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशक द्वयनयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकुनी संतोषला कर्पूरगौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंदरस मुरोण दिव्यलिंग ओतिले. सहस्रभाल सूर्य न पवती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनाचे ध्येय ध्यान जे सनकादिकाचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम. सच्चिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्र जेणे रचिली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्य लिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोषशमन, लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा, सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामातीत तू. शिव म्हणे ऐची प्रतिमा विशेष, निर्मू न शके विधीश, भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अर्पणा तू. रावणे अवश्य म्हणूनी, स्कंदी घेतली स्कंद जननी, दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गजबजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण, भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेहभरीत, इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाव घेई. वारिज नयना इंदिरावरा, निगमागम वंद्या स्वास्यवक्त्रा, हे नीलपयोधरगात्रा, धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मुरभंजना, हे दशावतार धरा पीतवसना, हे मदनांतक मानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर, असुरमर्दन परम उदार, ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळूनी पाहे हिचे वदन. रावण पाहे ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळ पूर्ण, रद्धगाल बैसले दंतहीन. गदगदा विप्रहासे देखून, टाकून रावण चालिला. मग माधवे तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवा जवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्यवचन, हे तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून, सवेची लपवील तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही त्रिजगती. आगीच्या सुवासे धावती, काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विंशती नेत्राचे चत्वरी, पट्टामहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान, वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन, सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगाती न शक्ती, तुज प्राप्त होईल लंकापती. महाशत्रूवरी निर्वाणिती, प्रेरावी त्वा सत्यपे. ऐसे ऐकताची रावण, परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन, देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत, चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन लघुशंकेस बैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता, विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा वाहीन, न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र, झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता वक्त्र, हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी, हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी, हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण, हाक फोडिती गजानन. एवं घटिका झाल्या तीन, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत, नसरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र नसरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदाकाळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग, अशोच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपटे तया लागुनी, अखंड अभंग झाले. गुप्त झाला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरियेला. तोही न उपडे तया लागून, मग तेथेच केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून, नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून, करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण, तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून, देव जिंकिले रावणे.
मयासुर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती, 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र, अष्टादशाक्षौहिणी सेना भार. जेथीच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथुनी जाहले. मिथिलेश्वराच्या यागा कारणे, आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुज कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती मरोन, हस्तपाद बोटे गेली झडोन. परमकुच्छित कुलक्षण, कैसे अन्न उदक तियेचे. दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्ण नासिका झडोन, किडे पडलेले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडिले गळोन. धुळीत लोळे चांडाळीन, पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण, वरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नितेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखित, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐके नृपती, मग तया प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जातो उद्धरण. ते म्हणती तया चांडाळीनी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसिले, हिने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण. आपल्या सौंदर्य गर्वे करुण, कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली, बापे शिकवले अनायके. तो हे जाहली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुणी सत्वर, बाहेर घातले इयेसी. मग ही हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र, त्याने ते स्त्री करुणी सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मद्यमांसी रत. पुष्ट जाहली बहुत, घृणित लोचन उघडिना. शूद्र घेऊनी दासी दास, गेला क्षेत्री कृषी कर्मास. हे क्षुधित आठवणी मांसास, शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन. हा बस्तची आहे म्हणोनी गोवत्साची कंठी जाण पापिणी सुरी घालीतसे. ते अट्टहासे ओरडत गायी हंबरोनी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिनी. मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्ध वत्स मांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन लोकात उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत तो येऊनिया यमदूत येस नेले मारित. बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती असिपत्रवनी हिंडविती तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारून गोवत्सवध हिने केला. मग यमे दिधले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांध कुच्छळ कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्टे भक्षी जाण तो मायबापे गेली मरोण. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण यात्रा चालिली घोषगहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरोन तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपून पाहत मुखी घालावयाची नाही वस्तू म्हणून रागे भिरकावीत. ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तासवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीसी. शिवनामी गर्जती जन. हेही करीत तसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पावोनी बैसत शिवविमानी तेधवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेमानुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी देदीप्यमान. अनंत बीजाचे रस पिळोन मूर्ती ओतिल्या वाटीते.
अनंत वाद्ये गर्जती. एक वेळा तेणे रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रासह दिव्य देह पावून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून नेला मिरवत शिवपता. स्वरूपता मुक्ती पावून शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन, धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य, तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन, श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वरवेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्यालंकार. देवणी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्री मद्भीमा तटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथारस वदवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, तृतीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.